SL 9 चॅनलवरती आपण बघतात ब्रेकिंग न्यूज. सायगाव कुळगंगा या नदीला पूर. आज येवला तालुक्यामध्ये सायगाव या सायगावमध्ये कुळगंगा या नदीला पूर आलेला आहे आणि आज मोठा प्रश्न येवल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांपुढं निर्माण झालेला आहे. काल रात्रीच्या पावसाने अतिशय धुमाकूळ केलेला आहे. आज शेतकऱ्याचं 201% पिकाचं नुकसान हे झालेलं आहे. आज येवला तालुक्यातला शेतकरी नाही तर महाराष्ट्रातला शेतकरी हा अटीकुटीला आलेला शेतकरी आहे. आज याच्या पुढे मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. या शेतकऱ्यांनी करायचं काय? शेतकऱ्याच्या वावरात जाऊन जाऊन बघितलं तर कमरा एवढं पाणी आहे. शेतकऱ्यांची मका, सोयाबीन, कांदे, बाजरी, कपाशी, तूर अशा अनेक पिकांचे नुकसान या मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आज येवल्यामध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे आज 100% कांद्याची लागवड झालेली असलेले शेतकरी आज अटीकुटीला आलेले आहेत. आज कांद्याच्या शेतकऱ्याचं पीक हे नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याच्या कांद्याच्या वावरामध्ये आज गुडघ्या एवढं पाणी आज निर्माण झालेलं आहे. या शेतकऱ्यांनी आता जायचं कुठं हा मोठा प्रश्न या शेतकऱ्यांपुढं पडलेला आहे. आज आपण या सायगावच्या नदीपात्रामध्ये बघू शकतात, पाणी मावत नाहीये, पाण्याचा मोठा पूर या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आज तुम्ही बघितलं तर सायगावमध्ये अतिशय धक्कादायक गोष्ट या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अनेक गावांचा संपर्क या ठिकाणी तुटलेला आहे. आपण माझ्या पाठीमागं बघू शकतात, रेंडाळून येणारा, नारखेडून येणारा, रामवाडीहून येणारा आणि दत्तवाडीहून येणारा रस्ता हा बंद झालेला आहे. तिथल्या नागरिकांना गावात येऊ शकत नाहीये. एवढं पाणी या सायगावच्या कुळगंगेच्या नदीमध्ये निर्माण झालेलं आहे. आज या प्रशासनाला SL 9च्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. आज प्रांत अधिकारी असो किंवा तहसीलदार असो किंवा तलाठी असो किंवा ग्रामसेवक असो किंवा पंचायत समिती अधिकारी असो किंवा कलेक्टर असो, यांना सर्वांना आव्हान करण्यात येत आहे की या पावसाने 201% येवला तालुक्याच्या शेतकऱ्यांचं नुकसान केलेलं आहे. तर आपण यावरती तातडीने यांचे पंचनामा केले पाहिजे आणि या शेतकऱ्यांना न्याय मिळवून हा दिला पाहिजे. SL 9 channel ह्या सर्व अधिकाऱ्यांना आव्हान करत आहेत. तसेच या राज्याचे अन्नपुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांनी विशिष्ट लक्ष या येवला तालुक्यातल्या शेतकऱ्यांवरती दिलेलं पाहिजे. आज ही परिस्थिती बघा तुम्ही, काय परिस्थिती आहे. माझ्या पाठीमागं आज तुम्ही छायाचित्र बघता ते पाण्याची परिस्थिती काय आहे. आज शेतकऱ्यांनी कोणाकडे बघायचं? शेतकऱ्याच्या पुढे आज दिवाळीचे मोठमोठे सण आलेले आहेत, त्या सण कसे साजरे करायचे हा शेतकऱ्यांपुढे मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज सायगावमध्ये तुम्ही बघू शकतात, शनी मंदिर आहे, शनी मंदिराच्या पायथ्याशी पाणी लागलेलं आहे, शनी शनी मंदिरामध्ये पाणी घुसलेलं आहे आणि थोड्याच वेळात या सायगावच्या पुलावरनं सुद्धा पाणी पडण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. आज या सायगावमध्ये जर एवढी परिस्थिती पुराची निर्माण झालेली असेल तर येवल्या तालुक्यातील अनेक गावामध्ये काय परिस्थिती असेल हा प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्यांना पडलेला आहे. आज हा मोठ्या प्रमाणात हा पाऊस पडलेला आहे. रात्रीपासून हा पाऊस पडतोय. पाऊस किती पडतो हे कोणाला सांगता येत नाहीये, पण आज सकाळी ज्यावेळेस लोक उठले त्यावेळेस बघितलं तर त्यांच्या वावरामधलं नुकसान लोकांना बघावल्या जात नाहीये. हा मोठा प्रश्न या शेतकऱ्यांपुढे पडलेला आहे. SL 9 Marathi news, Sharad Lokare Patil, Saigaon.